काल मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि आज वडाची पूजा करायला जायचं आहे, नंतर जाऊ. आणि आधी सर्व कामं आवरू. कचऱ्याची पण गाडी आली तर कचऱ्या पण घेऊन जाऊ आता. झारबार वगैरे पूर्ण केला मी, दिवाबत्ती पण झाली माझी. चहा पण मी ओतली पियाला, आता चहा पण पिऊन घेते. पहिला येते कचरा ठेवून, नाही तर बालदी ठेवून येते, नाही तर कचरावाला जाईल. तर चला नंतर भेटूया आपण, कंटिन्यू राहा व्हिडिओत. मी दिवसभर काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच. काल ना आम्ही हे सगळा आईने नवीन असा केला पाणी नाही यायसाठी इथंशी. आणि 2-3 दिवस चालूच आहे कंटिन्यू. बाबाची गाडी पण जाम मागली इकडं, पाणी पण जाम पडतं. सगळं मांडून ठेवलं आहे. तिकडून अंगण्यान चिखल झाले अर्धा. इथं मी चहा पण उकलून ठेवले यांना आणि मला काढले इथं चहा. तर चला चहा पिऊन घेऊया. आणि आताच मसपाजून पण आणली भाजी पण, बाबा पण जेवले लवकरच. पाहिजे दूध याले, दुधासाठी हिला दूध पण टाकता थोडासा, नाहीतर ती काही थांबणार नाही, तिचा याव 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 करीत राहील. लाईट पण गेली आमची आताच. थांब हो थांब. घेतल्या लाद्या पुसाला ना. प्रियांश उठले ना, प्रियांश सांगतो माझ्याजवळ बस. वंश पण आला लवकरच. हाय बोल वंश, वंश हाय बोल. आई ये चप्पल घालून आला, माझ्या लादी पुसायला घेतले ना, इकडे घेतल्या लाद्या पुसायला ना. प्रियांश काय सांगते काय माहिती. काम आताच आवरला आणि लगेच मी साडी पण लावून घेतली आणि घेतली मी इथं तयारी करायला. आणि आता पाऊस तर भरपूर पडतो, बाहेर जायचे वट पौर्णिमेला वर पूजायला. तर आता आईने आरतीची टाटा वगैरे सजवल्या, तुम्हाला दाखवते त्यांना. इकडं आरतीची टाटा पण दोन्ही सजवल्या. शूट करायला जमला तर करू, नाही जमला तर राहू दे. का तर पाऊस पण पडतो आणि मुली पण नाहीत, मुली शाळेत गेल्यात, शूट करायला कोणच नाही आणि तिथंशी कॅमेरा ठेवायला जमणार पण नाही, पाऊस पडतं. चला बघूया कसं काय होतं ते. माझी तयारी पण झालेली आहे आणि आता जाऊया वर पूजायला. आणि मेकअप जरा उठले आता, लाईट पण गेली आणि पटापट केला. जास्ती काही लांब जायचं आहे ना आपल्याला वर पूजायला. इथंच वर आपल्या दाराशी आहे. पहिले इथं होता तुळशीजवळ, तुळशीजवळ आलता तो ऑटोमॅटिक. तर त्याला बाबाही पक्का मोठा झाला ना तेव्हा तिकडं नेऊन लावला. तर चला तिथे तुम्हाला नेतो आता. अशी नेहमी देवपूजा नेहमी असतेच बाबांची वडाला आणि पिपलाला. तर तिथंच जाऊ चला, वड आणि पिपल तिथंच आहे. तर चला वडाला पूजायला जाऊया. मस्तपैकी आरत्या पण सजल्या. तर आई चालली आता वडाला पूजायला, तू पण जाते.
जाऊया आता घरात मांडायला. आणि राधिका धरले कॅमेरा. चला बाई.
अरे तू चल ना पुढं. बाई. अरे अरे अरे.
चालू ठेव. तर आई सहित आईसांची पूजा मांडली आणि आता आई पण आल्या न्या आणि यांची पण आता पूजा माझी पण मांडून घेते आता पटापट पूजा. आणि पाऊस पण आता गेले तर बरा उजेड पण पडले, तर आता पटापट पूजा करून घेऊया, नाहीतर पाऊस पण येईल. आणि प्रियांश पण आमचा जाम लढतं तिकडं. तर कंटिन्यू राहा व्हिडिओ, तुम्हाला दाखवते अजून मी काय काय पूजा कशी काय करते ती.
माचीस कुठे ठेवली रे?
नाही इथं पूजा करता करताना आमच्या एवढ्या मुंग्या चावल्यांना, जामच मुंग्या आहे वडाच्या खाली झाडाखाली, ते तशी साईड साईडला भरपूर मुंग्या आल्या. तर प्रियांश पण करीवच बसले राधिकाचे. राधिका सांगते मला शाळेत जायचं आहे, पटकन घे मम्मी, त्याला घेऊन पूजा कर. पण त्याला घेऊन कशी करू मी? तर तिला सांगितलं 5-10 मिनटं थांब जरा, 5 मिनटं, मग आमची पूजा झाली का मी त्याला घेते. आता पंकोडींची मम्मी पण आले, ती पण पूजा करते तिची. तर तिला सांगितले तू पटापट मांड, सर्वांचं आमचं झाले मांडून, तर सर्व आता पेढे घेऊ आम्ही.
हा.
नंबर लागले म्हणा.
हा, मग आता आल्यावर जेवण. मस्त पैकी हो.
सगळे माझ्याच ओटे भरले वाटतं. चला.
ए, सासूच्या पाया पडायला.
तुझी वारी आहे. हा, दिसली दिसली. आता मम्मीला सांग, मम्मी तुझी बारी
केल्याची माझी. आता आपल्याला समजेल ना. फोटो तुमचा नंतर, व्हिडिओ नंतर थांबा. फोटो बिन करता. हा, आल्या आल्या आल्या.
ये.
हा.
आता थांबा, सगळे फोटो काढू आपण. चला, सगळ्यांचा फोटो काढू. जय बाबा, तिघी जावाशींचा फोटो. चला.
नाही भेटली, शोधून शोधून जमले, दोन तीन आहेत, एक पण नाही भेटत. आता आल्यावर डबल झेन त्या भेटत ना, तर नाही भेटत.
आता घरी आता झाले पूजा, तर चला आता जाऊया घरी. जे आल्या ना यांची आता पूजा चालू आहे. नवंशाचा मागं चालले काही ना काही.
पैसे जरा कार मागे.
वंशाच्या उठाबशा चालू आहे इकडं.
त्यांची एक कुठे उभी राहणार.
थांबा, उभे राहा, सगळे दिसल्या पाहिजे.
माझा भेटलाच नाही.
झाली आहे पूजा, तर चला. व्हाईट रुमाल घेतला ना या सगळं. वाजलेले आहेत आता 5:30 आणि आता प्रियांश आणि मी बाहेर निघालो मस्तपैकी हवा खायला. प्रियांश एवढा त्रास देतो ना, आता मॅगी पण अख्खी बनवून खाल्ली यांनी, तरी याचा काही पोट नाही भरत नाही सल्ल्यार्थ. मग अशी आईने याला खायला पण दिलता. तर बघू चला, आई काय तर तिकडं लावायला घेतले आईने, तुम्हाला दाखवते काय लावते ते आई. जायचं टाकून इकडं फिरतान नाही तर आहेच मोकाट्या. हे बा ना, ती एक मोकाटी क्लासला जायचं टाकून फिरतं. आणि इकडं आई वाऱ्यान बघ लावायला बी लागले काहीतरी. बघू चला काय लावते आई. आरती तिथे गेली. वा, आमचा तुटला पण. आणि इथं लावले काय काय बघू चला आपण. इथं चिकट झाले, बैल लावायची जागा आहे ही. इथं पण शिवल्या काही काढल्या ना अजून. हे बघ बैलाचा मांडव. इथं डन पारल्यान या माऱ्या लावल्या इथं. आणि तिकडं दुधीची लावले छोटी छोटी. त्या दुधीच्या माऱ्या आहेत छोट्या छोट्या. त्या दिवशी बी टाकला होता ना, तो लावलेला मी टप्पान त्याचाच.
नाही तशी मुलट्या लावल्या, बडबड बडबड चालू इकडं. तिकडं पण दांड या टाकल्यान, इकडे डन केल्यान. आल्यान पण मुले तुम्हाला दाखवते. पण प्रियांश काही उत्तर नाही. बा मुलं आल्यान बघा, मुलट्या लागल्यान त्यांना, छोटे छोटे कोंब करून दाखवते. कोंब आल्यान सगळं. हे बा छोटे छोटे कोंब आल्यान. थोड्या दिवसानं आलू वड्याची पानं येतील त्यांना, आलूंची पानं, पातोड्यांची पानं येतील याला.
म्हणजे
काय मला सोडत नाही. हे बा प्रियांशी बघा, प्रियांशी इकडं बघ, सोडतच नाही मला, नुसता घेऊन राहा. जागच वर आहे. मग अशी आलतो आपण इथं, जागच इथं वर आणि तिथं पिंपल आहे, दोन्ही एकत्रच झाडं लावल्या. लावले म्हणजे यो आलेला आमच्या दाराशी, त्याला जिथं
वर आणि पिंपळ
दोन्ही झाडं आमच्या दाराशी आलती. तो नाही यो तुलशीन आलती, दोन्ही पण तुलशीनं आलती. तर बाबा यांना आणली नाही तर लावली तर मोठी झाली किती बघा, एकदम मोठी झाली ना. जागाच आपला बेरा पण आहे, बेऱ्याच्या मागच ना शेगट पण आहे तिथं जागाच.
काय कोको?
बाप्पा काय आहे? लाईट ना आज दिवसभर डीम होती ना, आता गेले, अजून काही आलीच ना लाईट. तर तिकडे शेतावर पण आता गेलतं ते साफसफाई करायला, तर आले ना आताच. इकडे मोनीचं भाकरी बुजायला बी लागल्या. भाकरी टाकायला बी लागल्या. नवीनच चूल लावले, मग सगळे टिकले इकले लावल्या चुलीला. सगळे बी लागल्या.
मोनी पण भाकरी उसळलं.
ए दीदी बोल.
पोरेत ना बोल दीदी बोल.
तर मोठी पोर कशी बोल?
तिघी पण बी लागल्या भाकरी टाकायला. 50-60 भाकरी उचतील वाटतं आता. बसले जागा
सगळ्या तुझ्या टाकायचेत ना.
बारक्या शेणी पण आहे भरल्यान ना, मोनी हसतं म्हणा. वातावरण एकदम खुल्ला झाले आता मस्तपैकी. इकडे पाऊस उठले नाही, इकडे मस्त. कुठं पडतं तिथं बापासा काही सोडतच नाही आज तो. आज काय झाले काय माहिती त्याला. ना पिऊ ना, पिया पिऊ, इकडं बघ, इकडं बघ.